गुड मॉर्निंग गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे फादर्स क्वीन चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता की मी वेकअप कधीच झाली आहे. हा मस्तपैकी बघा चहासुद्धा बनवून आणला आहे. माझं सगळं कामसुद्धा झालेलं आहे. तर मला निघायचं आहे कारण मला काही काम आहे. सो भेटते तुम्हाला काहीच वेळानंतर. तोपर्यंत गाईज माझ्या चॅनलला लॉगिंग राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर गाईज तुम्ही बघू शकता मी ट्रेनमध्ये आहे, चालली आहे बहिणीच्या घरी क्युटी पायला भेटायला. तर तुम्ही बघू शकता बाहेरचा व्ह्यू आहे, कधी ऊन कधी पाऊस, काही कळतच नाही काय चाललं आहे वातावरणाचं. त्याच्यामुळे लोक आजारीसुद्धा पडतात आहे. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही बघू शकता किती मस्त छान छान क्लिप्स वगैरे होते. तर मी मस्तपैकी एक क्लिप घेतली माझ्यासाठी. त्याच्यानंतर ट्रेनचा किती सुंदर असा वारा सुटला होता आणि व्ह्यू पण किती सुंदर होता.
बघा किती सन्नाटा आहे, ट्रेन आहे आणि खूप
तुम्हाला असं वाटलं की मी लगेच कॅप्चर करून घेऊ, तसं मी कॅप्चर केलं. खूप चांगला व्ह्यू होता. त्याच्यानंतर मी अचानक म्युझिक ऐकत होते. मस्त म्युझिक, ट्रेनमध्ये वेळ जाण्यासाठी चांगलं म्युझिक, खूप छान. ही माझी बॅग, हा माझा आउटफिट आणि ही मी बघा किती छान वाटते. आणि ही माझी बॅग तर कशी विसरणार मी, बॅग तर मस्त इम्पॉर्टंट आहे. तर त्याच्यानंतर मी उतरली स्टेशनला. तर स्टेशनवर जाता जाता गाईज एवढं गरम होतं आहे काय सांगू तुम्हाला. पण गर्दी कमी झाल्यावर म्हणजे मी उतरली, कारण विरार स्टेशनला ट्रेन जेव्हा लागते तेव्हा खूप सारी गर्दी होते. तर आता आपण बघूया कुठची काय लोकल लागली आहे. ब्रिज तर चढलो आहे आपण, तर बघते कुठची काय ट्रेन लागली आहे आणि भेटते तुम्हाला. मी पोचल्यानंतर हा स्टेशनचा लुक आहे. वसई स्टेशन एवढा सन्नाटा आहे की संध्याकाळच्या वेळेस तर खूप गर्दी असते प्रचंड. तर मी ब्रिज उतरले. तर ब्रिज उतरता उतरता एक आठवलं की हां, मला माझ्या बहिणीसाठी काही स्वीट घ्यायचं आहे. लाडू तर काही शक्य नाही झालं मला बनवण्यासाठी, त्याच्यामुळे मी गेली. आधी सगळ्यात आधी मी सगळीकडे बघितलं की मला एक सुंदरशी बॅग घ्यायची होती, पण मला आवडली नाही. सो मी गेली एका स्वीट मार्टमध्ये, स्वीट घेतले आणि आता मी चालली आहे फायनली काहीतरी नाश्ता करते. नाश्ता करायचं म्हटलं की खूप गरम होत होतं गाईज मला. तर मी ऑर्डर हे स्वीट वगैरे साईडला ठेवलं आणि माझं टॅबलेट्स वगैरे घेतलं. मग मी ऑर्डर केली मस्तपैकी इडली आणि चटणी. तर इडली आणि चटणी एवढी सुंदर होती, रवा इडली होती. नंतर मी पकडली रिक्षा. रिक्षा पकडल्यानंतर हा आहे रिक्षा स्टँडचा व्ह्यू. बघा किती छान व्ह्यू आहे. ही सन सिटी एरिया आहे. बऱ्याच वेळाने मी त्या एरियातून जात होते, तर मी कॅप्चर केलं त्याच्यामध्ये. तर रिक्षावाले अंकल पण खूप छान होते आणि रेट पण खूप जास्त होता. तर विपुलची खूपच आठवण येते आहे, पण काय करणार, जावं तर लागेलच. तर फायनली मी ऑटोमध्ये आहे आणि एवढं सुंदर थंड वारा सुटला आहे असं वाटत होतं. फायनली घरी बहिणीच्या पोचल्यानंतर आई बसली होती माझी इथे, बाबूला बघितलं. हे माझ्या बहिणीचं किती सुंदर स्वीट होम.
गाडी स्लायडिंगला.
त्याच्यानंतर मी बसली, मस्त ॲपल वगैरे खाल्ले. इयरफोन आहे माझा, माझ्या मग मी ॲपल खाल्लं. मग जीजूनी मला मस्त शेंगदाणेसुद्धा दिले होते. तर ते सगळं खाऊन मी आणि मम्मी बसलो होतो.
तुम्ही बघत आहात की मी बहिणीकडे तर आली आहे फायनली. आणि बघा इथे क्यूटशा बाबू, हे सगळी मुलं इथे खेळतात आहेत आणि मी बसली आहे मस्तपैकी झोपाळ्यावरती. आणि जिजू गेलेत काहीतरी आणायला. तर मी विचार करते की आता जिजू होपफुली आहेच, तर मी कशाला राहू ना. तर मग मी मम्मीबरोबर आता मम्मीच्या घरी जाणार आणि मग मम्मीच्या घरनं मग मी उद्या माझे जे मॅम आहेत त्यांना भेटून मग मी परवा उद्या मी माझ्या घरी जाणार फायनली. आणि जसं माझी तब्येत पण बरी नाही, मला डॉक्टरकडे पण जावं लागणार आहे. इकडे बघा तो पोरगा कसा क्यूट दिसतोय गाईज, एक नंबर दिसतोय तो. बाबू आपला झोपला आहे, तर बाबूचं फेस नाही दाखवू शकत आपण, बारशानंतरच करू शकतो ते. तर चला मी भेटते तुम्हाला काहीच वेळानंतर. तोपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही लॉगिंग राहा गाईज, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. हे तुम्हाला किती वेळा सांगायचं, तर तुम्ही ऐकतच नाही सबस्क्राईब करायला. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते वाडा आहे, तर या वाड्यामध्ये छोट्या छोट्या कोंबड्या आहेत. बघा ही कोंबडी काय खाते आहे. आणि मागे पूर्ण असं वाडा टाईप आहे. तर हा आहे त्यांच्या बंगलोचा बॅक साईड. इथे वरची ताई राहते. आणि इथे बघा ते संध्याकाळी वाटायचं आहे ना, म्हणजे ते पाचवी पुजतात ते, तर त्याची तयारी चालू आहे. तर इकडे पण सगळी कामं चालू आहेत ह्या लोकांची. तर चला भेटते मी तुम्हाला. तुम्ही बघू शकता की मी फायनली बहिणीच्या घरनं निघते. सो मी आता चालली घरी मम्मीकडे. जर बघू जिजू येणार असेल तर मी माझ्या घरी जाईन. फायनली गाईज मी बसली आहे ट्रेनमध्ये. सो तुम्ही विचार करत असाल अचानक ट्रेन का मी राहणार होती, तर तसं काही नाही आहे. मी निघाली कारण माझं काम जे होतं ते महत्त्वाचं झालेलं आहे. बाबूला भेटूनसुद्धा झालं आहे. सो आपण आता चाललो आहे घरी आणि भेटते तुम्हाला घरी जाऊन. बॅकग्राऊंडवरनं कळालंच असेल की मी घरी पोचले आहे. सो फायनली आता वेळ आली आहे तुम्हाला सगळ्यांना गुड बाय म्हणायची. तो माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. उद्या भेटूया असेच काही सुंदर ब्लॉग घेऊन. So good night, sweet dreams आणि भेटूया.